वैराग मारहाण आणि जातीय शिवीगाळ प्रकरणी आरोपी फिरोज तांबोळीला अटकपूर्व जामीन मंजूर. वैराग पोलीस ठाण्यात मारहाण आणि जातीय शिवीगाळ प्रकरणी गुन्हा दाखल असलेला आरोपी फिरोज सिकंदर तांबोळी याला बार्शी अतिरिक्त सत्र न्यायालयाने एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी अटकपूर्व जामीन मंजूर केला आहे. गुन्हा दाखल झाल्यापासून फरार असलेला तांबोळीने ॲडव्होकेट अनिता सुनील पवार आणि ॲडव्होकेट महेश जाधव यांच्यामार्फत न्यायालयात जामिनासाठी अर्ज केला होता. मिळालेल्या माहितीनुसार पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी वैराग येथील सत्यवान ताटे यांनी वैराग पोलीस स्टेशनमध्ये फिरोज सिकंदर तांबोळी विरोधात मारहाण आणि जातीय शिवीगाळ केल्याप्रकरणी फिर्याद दाखल केली होती. या गुन्ह्याचा तपास बार्शीचे उपविभागीय पोलीस अधिकारी करत होते आणि त्यांच्या तपासामध्ये ॲट्रॉसिटी तसेच मारहाणीच्या प्रकरणात फिरोज सिकंदर तांबोळीचे नाव निष्पन्न झाले होते. गुन्हा दाखल झाल्यापासून आरोपी फिरोज सिकंदर तांबोळी फरार होता. अखेर ॲडव्होकेट अनिता सुनील पवार आणि ॲडव्होकेट महेश जाधव यांनी तांबोळीच्या वतीने बार्शी येथील माननीय अतिरिक्त सत्र न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी अर्ज दाखल केला. या प्रकरणी सरकारी वकील आणि आरोपींचे वकील ॲडव्होकेट अनिता सुनील पवार व ॲडव्होकेट महेश जाधव यांचा युक्तिवाद माननीय अतिरिक्त सत्र न्यायालयाने सविस्तर ऐकून घेतला. दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकल्यानंतर दिनांक एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी न्यायालयाने आरोपी फिरोज सिकंदर तांबोळीला अटकपूर्व जामीन मंजूर करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय दिला.